नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक तीन क्विंटल, कमीत कमी तेवीसशे पन्नास, सर्वसंद्र तेवीसशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक सात क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सर्वसंद्र एकतीसशे पस्तीस, जास्तीत जास्त बावीसशे सत्तर रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक चारशे त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे अकरा, सर्वसंद्र चार हजार नऊशे त्र्याहत्तर, जास्तीत जास्त दर पाच हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा, आवक नऊ क्विंटल, कमीत कमी अडतीसशे, सर्वतंत्र चार चार हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे एक रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक चारशे बावीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार शंभर, सर्वतंत्र सहा हजार पाचशे सत्याहत्तर, जास्तीत जास्त सहा हजार सातशे चोपन्न रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक चार क्विंटल, कमीत कमी पाच हजार सातशे एक, सर्वतंत्र सहा हजार दोनशे एक्कावन्न, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे एक रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा, आवक सतराशे तीस क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे पन्नास, सर्वतंत्र चार हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक, आवक तीन क्विंटल, कमीत कमी सहा हजार पाचशे, सर्वतंत्र सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जाते पिवळा या ठिकाणी आवक वीस हजार तीनशे क्विंटलची, कमीत कमी चार हजार एकशे शहाऐंशी, सर्वतंत्र चार हजार पाचशे, जास्तीत जास्त चार हजार सहाशे शहाऐंशी रुपये क्विंटल. तर मित्रांनो, आजचे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.